नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी एकदम पौष्टिक आणि भरपूर प्रोटीन असणारा हिरव्या मुगापासून ढोकळा बनवत आहे, जो की तुम्ही नाश्त्याला किंवा मुलांच्या डब्यासाठी सुद्धा बनवून देऊ शकता. तर मग सुरुवात करूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा. तर हिरव्या मुगाचा ढोकळा बनवण्यासाठी सुरुवातीला इथे मी एक कप अख्खे मूग रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. तर आता यातले याच कपाने मोजून एक कप मूग मी ढोकळा बनवण्यासाठी घेणार आहे. उरलेले मूग चांगले मोड आणून यापासून डोसा बनवणार आहे, तो सुद्धा चवीला एकदम मस्त लागतो. तर एक कप भिजवलेले मूग मिक्सरच्या भांड्यात घालून यातच एक इंच आलं आणि दोन हिरवी मिरची घालायची. यातच मूठभर कोथिंबीर घातली की मग यामध्ये थोडंसं पाणी घालून एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. यामध्ये मूग शिल्लक राहू नयेत, ते पूर्णपणे वाटले जावेत याची काळजी घ्यायची आहे. ढोकळ्याचं मिश्रण वाटून झाल्यावर एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून यातच अर्धा कप घट्टसर असं दही घातलं आहे. त्याचबरोबर यामध्ये अर्धा कप बारीकवाला जो रवा असतो तो घालायचा आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचंय. घातलेले सगळे जिन्नस पूर्णपणे मिक्स व्हावेत, कुठेही गुठळ्या शिल्लक राहू नयेत यासाठी व्यवस्थित मिक्स करणं गरजेचं आहे. तर साधारणतः दोन मिनिटं चांगलं मिश्रण मिक्स करून घेतल्यावर याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. वाटतानाच यामध्ये मी पाणी घातलं होतं, परत यात पाणी घातलं नाहीये. तर आता रव्याला पाणी शोषून घेण्यासाठी वेळ मिळावा यासाठी दहा ते पंधरा मिनिटं यावर झाकण ठेवून असंच बाजूला ठेवून देऊयात. तोपर्यंत पुढची प्रोसेस करूयात. तर त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये ग्लासभर पाणी घातलं आहे. ढोकळा वाफवण्यासाठी इथे मी कढईचा वापर करणार आहे. त्याचबरोबर तुम्ही कुकरची जी भांडी असतात त्यामध्ये सुद्धा ढोकळा स्टीम करू शकता किंवा अशा टीनमध्ये सुद्धा वाफवून घेऊ शकता. पण आज मी ताटामध्येच ढोकळा वाफवून घेणार आहे. तर ताटाला तेलाने ग्रीस करून घ्यायचं. तर ही सगळी तयारी अगोदर करून घेणं गरजेचं आहे. तर साधारणतः दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत. ढोकळ्याचं मिश्रण एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर यामध्ये एक चमचा मीठ घातला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार सुद्धा मीठ घालू शकता. त्याचबरोबर तेलाच्या पळीने एक पळी तेल घातलं आहे. तर पुन्हा एकदा चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये पोहे खाण्याचा किंवा नाश्त्याचा जो चमचा असतो तो अर्धा चमचा खाण्याचा सोडा घातला आहे. तुम्ही याऐवजी विदाऊट फ्लेवरचे जे इनो असतं ते सुद्धा घालू शकता. तर आता सोडा ॲक्टिव्ह होण्यासाठी चमचाभर पाणी घालून हलक्याच हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच याला वेळ न घालवता तेल लावलेल्या ताटामध्ये ट्रान्सफर करायचं आहे. तर इथे एक गोष्ट लक्षात असू द्या, ढोकळा स्टीम करण्यासाठी पाणी अगोदरच उकळलेलं असावं.
तर आता ढोकळ्याचं मिश्रण सगळं ताटामध्ये ट्रान्सफर केलं की थोडंसं लाल तिखट यावर पसरवून घातलं आहे. तर आता गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आहे आणि मग यावर झाकण ठेवून पंधरा मिनिटांसाठी ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. त्यानंतर पंधरा मिनिटांनी गॅस बंद करून पाच मिनिटं झाकण न काढता असंच ठेवून दिलं आहे. तर टोटल वीस मिनिटांनी झाकण काढल्यावर एका सुरीच्या साहाय्याने चेक करून बघूयात. तर इथे तुम्ही बघू शकता ढोकळा एकदम व्यवस्थित वाफवला गेला आहे. आता याला पूर्णपणे थंड करून घेऊयात, म्हणजे मग तो ताटापासून सहज वेगळा होतो. तोपर्यंत याची खमंग अशी फोडणी करूयात. पाहिजे तर तुम्ही असाच सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतो, पण फोडणीमुळे आणखीनच मस्त लागतो. त्यासाठी एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घातला आहे. तेल चांगलं तापलं की एक चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली की एक चमचा तीळ आणि कढीपत्त्याची पानं घातली आहेत. तयार फोडणी ही मिक्स करून गॅस बंद केला आहे. तर फोडणी आपली तयार झालेली आहे. तर दुसरीकडे ढोकळासुद्धा थंड झाला आहे. तर सुरीच्या साहाय्याने याच्या कडा मोकळ्या करून घेऊयात आणि मग ताटामधून काढून ढोकळा कट करून घ्यायचा आहे. लहान किंवा मोठ्या आकारामध्ये ढोकळा कट करू शकता. तर कट करताना तुम्ही बघू शकता ढोकळा एकदम मऊसूत आणि आतून एकदम स्पंजी झाला आहे. कट करून घेतलेला ढोकळा तयार फोडणीमध्ये घालून एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. फोडणी ही ढोकळ्याला व्यवस्थित लागली की मग शेवटी किसलेलं खोबरं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. ओलं खोबरं घालणं हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं की तयार ढोकळा तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही चटणीसोबत सर्व करू शकता. मी ओल्या नारळाची चटणीसोबत सर्व केला आहे किंवा गोड चटणीसोबतही खूप छान लागतो. तर तुम्ही बघू शकता ढोकळा एकदम मऊ लुसलुशीत आणि आतून स्पंजी झाला आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा भरपूर प्रोटीन असलेला ढोकळा बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला नक्की सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.